नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी आवक आलेली 120 क्विंटल, कमीत कमी दर आहे 7050 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 7250 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये क्विंटल जात आहे. H4 मध्यम स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती यावल या ठिकाणी आवक आलेली 153 क्विंटल, कमीत कमी दर आहे 6275 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 7100 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 6520 रुपये क्विंटल जात आहे. मध्यम स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती आर्वी या ठिकाणी आवक आलेली 79 क्विंटल, कमीत कमी दर आहे 6800 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 7620 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये क्विंटल जात आहे. H4 मध्यम स्टेपल.